काल देशाच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता राहुल गांधीजींनी हिंदू समाज वर जे काही टीका केली अपमान केला राहुल गांधीजी कदाचित विसरले असतील की ज्या देशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं त्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात हिंदू राष्ट्र म्हणून आमच्या ह्या देशाची ओळख आहे आणि ह्या देशाचा हिंदू हा आतापर्यंत शांत आहे म्हणूनच राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा काल जे करण्याचा प्रयत्न करत होते ते या देशामध्ये सुखानी राहू शकतात ज्या दिवशी खरंच या देशातला हिंदू अशांत होईल हिंसक होईल ते जेव्हा ज्या लोकांना काल राहुल गांधी खुश करायला प्रयत्न करत होते त्यांना बिर्याणी आणि शिरखोरम्यामधला फरक पण कळणार नाही ना म्हणून आमच्या देशामध्ये हिंदूंचा असा अपमान सण होणार नाही आणि परत केला तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडेल हे यांनी लक्षात ठेवावं बघा मुळामध्ये जे राहुल गांधींचं वक्तव्य ज्यांना चुकीचं वाटत नाही त्यांनी हे विचार करायला पाहिजे की ते आमदार खासदार काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीच्या अगोदर ते एक हिंदू आहेत हिंदूंचा जो काही अपमान काल राहुल गांधींनी केलेला आहे त्या तो, तो वक्तव्य अगर त्यांनी पाकिस्तानमध्ये केलं असतं तर ते, त्यांची जीप काढून हातात देऊन टाकली असती म्हणून हिंदू समाज ज्यापर्यंत शांत आहे तोपर्यंत त्याच्यातमुळे या, या, या सगळ्या गोष्टी होत आहेत नाहीतर ज्यांना हे खुश करायला प्रयत्न करतायत ना, करता ना राहुल गांधीच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते, ते एक टक्का पण आमच्या देशामध्ये दे राहणार नाहीत मला माझ्या त्यांच्या त्यांना शुभेच्छाच आहेत पण अशाच शुभेच्छा मिलिंद नार्वेकरांना आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई देणार का हा प्रश्न जरा त्यांना कधीतरी विचारा कारण का मी ऐकलं मिलिंद नार्वेकरच्या निर्णय झाल्यानंतर मातोश्रीमध्ये काल संध्याकाळी महाभारत झालेला आहे त्याबद्दल जरा त्या दोघांना धरा आणि थोडं त्यांना सात्वन करा धर्मवीर किंवा शिवसेनेच्या जडणघडणमध्ये चा खरा विलन हा उद्धव ठाकरेच आहे दुसरा कोण नाही उद्धव ठाकरेला मायनस केला असतं तर आज शिवसेना एक संघ असती आणि ताकतीचा पक्ष म्हणून एक शिवसेना असती म्हणून उद्धव ठाकरे हा शिवसेनेच्या पूर्ण स्टोरी मधला विलन आहे संजय राऊत पण दलालच आहे ना असे दलाल भांडूपच्या मार्केटमध्ये खूप भेटतात तो आता हल्ली सिल्वरोगची दलाली कमी आणि दहा जनपदची चाटुगिरी थोडी जास्त वाढवली आहे म्हणून जीवेला हार्ड राहिलेलं नाहीये आज सकाळी एवढंच राहुल गांधीलाच कौतुक होत होतं मला संशय येत होता की राहुल गांधींनी आतापर्यंत लग्न का नाही केलं नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा